शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती, अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाई नेमकी कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता. शेतकऱ्यांना पीक विमा तसेच नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती आणि त्याचनुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवून टाकली असून आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे आणि राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. काही शेतकऱ्यांना 13,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 18,000 रुपये, काही शेतकऱ्यांना हेक्टरी 22,000 रुपये अशा प्रकारे आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्याचबरोबर नेमका पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ती म्हणजेच की नेमका आता पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाईची रक्कम कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता सविस्तर अपडेट आपण पाहत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांसाठी 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांचे अनुदानास आता या ठिकाणी म्हणजेच की अनुदान वितरणास आता राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या ठिकाणी आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने तब्बल 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांचे अनुदान वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता दिली असल्यामुळे आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे.
यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि जालना देखील जिल्ह्याचा यामध्ये आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू होत आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये रकमेचे वाटप केले जाणार असून यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील शेतकरी असतील, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, अशा प्रकारे साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. राज्य सरकारने 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी निधी मंजूर केला आहे. तब्बल 337 कोटी रुपयांचा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तसेच या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, समोर आलेल्या माहितीनुसार नागपूर विभागातील 50,194 बाधित शेतकऱ्यांसाठी 34 कोटी 91 लाख 63 हजार रुपयांचा निधी हा वितरित करण्यास सरकारने मान्यता दिली आहे. त्याप्रमाणे आता नागपूर विभागातील 50,194 बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर अमरावती विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी 54,729 शेतकऱ्यांना तब्बल 66 कोटी 19 लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील 67,462 शेतकऱ्यांसाठी 59 कोटी 98 लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्याचबरोबर पुणे विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पुणे विभागातील 1,07,463 बाधित शेतकऱ्यांना तब्बल 81 कोटी 27 लाख 27 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. त्यानंतर आता कोकण विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी आता 13,608 शेतकऱ्यांना 9 कोटी 38 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यानंतर नाशिक विभागातील 1,05,147 बाधित शेतकऱ्यांना 85 कोटी 67 लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यास मान्यता दिली आहे. अशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण आता पाहूयात, लक्षपूर्वक बघत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट लाभ हस्तांतरण अर्थात डेबिटच्या माध्यमातून अनुदान वाटप करण्यामध्ये येत आहे. अनुदानासाठी शेतकऱ्यांनी KYC करून घ्यावे असे आवाहन आता शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई KYCची प्रक्रिया पूर्ण केली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घ्यावी, कारण की पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकऱ्यांना राज्य सरकारने eKYC करणे अनिवार्य केले आहे. ज्या पात्र शेतकऱ्यांनी अद्यापही eKYCची प्रक्रिया पूर्ण केली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी, कारण की नुकसान भरपाई आणि पीक विम्याच्या लाभासाठी eKYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. eKYC केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी KYC करून घ्यावी. एखाद्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी KYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. फक्त 5 मिनिटांमध्ये eKYCची प्रक्रिया पूर्ण होत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केली नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित जाऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन आता शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. राज्य सरकारने तब्बल 337 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास या ठिकाणी मान्यता दिली असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही eKYC केली नसेल अशा शेतकऱ्यांनी KYC करून घ्यावी असे आवाहन करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी नुकसान भरपाईची प्रतीक्षा होते. त्यानुसार आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयामुळे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. राज्यातील 3,98,603 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 337 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तुमच्या बँक खात्यावरती आतापर्यंत किती रुपयांची नुकसान भरपाई जमा झाली आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर कसलेच काळजी करू नका, कारण की राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे जे शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र राज्य सरकारने जाहीर केलेल्या सूचनेनुसार ज्या शेतकऱ्यांची अद्यापही eKYC प्रक्रिया बाकी आहे अशा पात्र शेतकऱ्यांनी त्वरित CSC सेंटरवरती जाऊन या ठिकाणी eKYCची प्रक्रिया तात्काळ पूर्ण करावी असे आवाहन आता करण्यामध्ये येत आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.